नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता निरूपा आपल्या सासूसाठी चहा घेऊन आली असते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, आजी ठीक आहे मी निघतो आ. तेव्हा लगेच आजी बोलते, तू कुठे निघालाय? मला माझ्या नातसुनेला भेटायचं आहे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, काय आज? तेव्हा आजी म्हणते, आज नाही, आत्ताच्या आत्ता. आता मात्र पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्य बोलतो, अगं आजी मग यात काय विशेष, चल मी घेऊन जातो. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतो, सत्य आता कुठे? आजीचं काय ऐकतोय? नाही नाही, ती लोक आता दुकानावरती असतील ना. तेव्हा लगेच आजी बोलते, दुकानावरती? मग तर एकदम भारी, तिथेच माझ्या नातसुनेची परीक्षा घेते मी आता, पटकन चल. तेव्हा सुधाकर म्हणतो, नाही गं आई, तू आत्ताच आली ना, आता तू इथेच आहे ना, मग जरा आराम कर, आपण जाऊया ना नंतर भेटायला. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही मला आत्ताच्या आत्ताच जायचं आहे. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, चल बाबा सत्या काढ रिक्षा, म्हातारी काय ऐकायला तयारच नाही. तेव्हा त्या निरूपा बोलते, अरे बापरे, आता ही म्हातारी दुकानावर गेली, त्या पोरीची काय परीक्षा घेणार आहे काय सांगता येत नाही, देवा वाचव रे बाबा त्या पोरीला. तर इकडे आता सत्या आणि त्याचे बाबा आजीला घेऊन दुकानाजवळ आलेले असतात. तेव्हा लगेच आजी सत्याला बोलते, सत्या थांब, इकडेच लांब रिक्षा थांबव आणि तुम्ही दोघेही तिकडे यायचं नाही हा, सांगून ठेवते, हा मी आता बघ त्या पोरीची चांगली परीक्षा घेते. तेव्हा सत्या बोलतो, अगं पण दुकानापर्यंत तर सोडतो. तेव्हा आजी बोलते, माझी नात सुने ना, मी बरोबर ओळखते, ते बघ ती निळ्या ड्रेसवालीच आहे ना. तेव्हा सत्य म्हणतो, एकदम बरोबर ओळखलं गं म्हातारे, जा. आता मग लगेच आजी रिक्षेतून उतरून खाली मीराच्या दुकानात आलेली असते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप ही म्हातारी काय परीक्षा घेणार आहे, अवघड दिसतंय बाबा, काय करते कुणास ठाऊक. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, हो ना, मलाही भीती वाटते, आता काय करते ही म्हातारी कुणास ठाऊक. तेव्हा आता लगेच इथे आजी मीराच्या दुकानात आलेली असते. तर आता मीरा सकाळी सकाळी आपल्या फुलांवरती पाणी मारत असते. तेव्हा आता आजी मीराकडे एकटक बघत असते. मीराचं लक्ष आजीकडे जातं. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी फुल घ्यायला आलात का? तेव्हा लगेच आजी म्हणते, मग फुलाच्या दुकानात फुल घ्यायला नाही येणार तर कशाला येणार गं? तेव्हा आता मीरा म्हणते, हो हो तेच म्हणायले मी, काय देऊ तुम्हाला? तेव्हा लगेच आजी विचारतात, ही फुलं कशी दिली? आता मीरा मात्र त्या फुलांची किंमत सांगत असते. तेव्हा आजी बोलतात, 100वाला एक हार दे आणि 50-50वाले 2 दे आणि फुलपुडी दे. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे ठीक आहे देते. असे म्हणून आता मीरा लगेच संपूर्ण पुड्या बांधते आणि आता हार फुलं सगळं काही आजीजवळ देत असते. आणि आता आजी तिच्याकडेच बघत असते. तेव्हा लगेच सत्याचे बाबू बोलतात, अरे सत्या रिक्षा जरा पुढे घे, म्हातारी काय गोळ घालते ते जरा बघूया ना, काही प्रॉब्लेम नको व्हायला, चल चल पुढे घे रिक्षा. तेव्हा आता सत्या लगेच हळूच आपली रिक्षा पुढे घेत असतो. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, आजी तुम्ही मंदिरात जाऊन या आणि नंतर आल्यानंतर पैसे दिले तरी चालेल. तेव्हा आजी म्हणते, हो गं, पण मला माझे पैसे आत्ताच हवे. तेव्हा मीरा म्हणते, आजी तुम्हाला मला 200 रुपये द्यायचे. तेव्हा लगेच आजी बोलते, मी तेच सांगते, मी तुला 200 दिले, तू मला 300 रुपये दे, 500ची नोट दिली ना मी तुला.
तेव्हा मीरा म्हणते, हो आजी असं काय करताय, तुम्ही मला अजून पैसे दिलेच नाही. आता मात्र आजी म्हणते, खोटं बोलते तू, खोटारडी. इकडे मीराची आई गुऱ्हाळावरती रस काढत असते. आता राजही तिथेच मोबाईल बघत असतो. तेव्हा मीराची आई राजला म्हणते, अरे राज जाऊन बघ ना काय झालं, मीराताईचं काय प्रॉब्लेम झालं बघून ये बरं. तेव्हा राज म्हणतो, ए आई माझी खूप महत्त्वाची गेम चालू आहे, सगळे आकडे पडतील, थांब गड्या थोडा वेळ, ते मीराताईचं ती तिचं तिचं बघून घेईल ना. तेव्हा आता इथे मीराच्या आईलाही टेन्शन आलेलं असतं. आता मात्र मीरा आजीला म्हणत असते, अहो आजी तुमच्या लक्षात नाही राहिलं का, तुम्ही मला 500 रुपये दिलेच नाही. आता मात्र आजी जोरजोरात ओरडू लागते. आजी जोरजोरात ओरडू लागते, अरे पळा पटकन पळा, या पोरीने माझे 300 रुपये चोरलेत, मला पैसे देत नाहीये. आता मात्र मीरा ही एक क्षण घाबरलेली असते. तेव्हा लगेच सर्व लोक आजूबाजूचे जमा होतात. तेव्हा आजी आता सर्वांना सांगू लागते, या पोरीला मी फुलं घेतल्यानंतर 500 रुपये दिले, पण तिने मला 300 रुपये वापस दिलेच नाही आणि आता मला बोलती की मी 500 रुपये दिलेच नाही म्हणून. तेवढ्यात आता मीराची आई आणि राजही तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच शेजारचे काका बोलतात, अहो आमची मीरा अशी नाही करत कधी, चुकून झालं असेल. तेव्हा लगेच दुसरे काका बोलतात, अगं मीरा म्हातारी आजी देऊन टाक की त्यांचे पैसे, कशाला असं देवाच्या दारात करायचं. तेव्हा मीरा मात्र शांत बसलेली असते. तेव्हा मीराची आई येते आणि म्हणते, अहो आजी काहीतरी चुकीचा गैरसमज झाला असेल, आमची मीरा अशी कधीच करत नाही हो, तिच्याकडून कधीही काही चूक होत नाही, असं कसं होईल. तर मीरा म्हणते, आई तू शांत हो, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस इकडे सत्या म्हणत असतो, ए बाप आता ही तुझी नातसून पब्लिकचा मार खाते वाटतं, म्हातारी खूपच डेंजर परीक्षा घेते तिची. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, सत्या हो की पुढं, म्हातारीला आवर की तू. तेव्हा सत्या म्हणतो, ए तुझी नातसून तुझी आई आणि मी का मध्ये पडू, तू तुझं तुझं बघून घे. तेव्हा लगेच आता ते बाबा बोलतात, माझी आई एकीकडे आणि तुझी आई एकीकडे, काय करावं या दोघींचं काही कळतच नाही. तेव्हा मात्र सत्या बोलतो, ए बाप पण बघा ही पोरगी पण लय खतरनाक आहे, ती आजीला असा चुना लावेल ना की आजीला सुद्धा कळणार नाही. आता ही लोक जाऊ दे, मग बघ कशी आजीकडे बघते ती. इतक्या वेळ जर निरूपा असती ना तर ह्या म्हातारीच्या झिंज्या उपटून टाकल्या असत्या. तेव्हा असे आता सत्याचे बाबा म्हणत असतात. तेव्हा सत्य म्हणत असतो, बाप ही पोरगी पण काही कमी नाही हा, कमी लेखू नको, धूमकेतू कुठली. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, चल सत्या आपण इथे लांबून तर बघू ना, चल ना मी येतो तुला सोबत, चल चल. असे म्हणून आता दोघेही रिक्षेतून खाली उतरतात आणि काय चालू आहे हे बघत असतात. तेव्हा आता लगेच मीरा म्हणत असते, आजी तुम्ही शांत व्हा. तेव्हा आता मीरा सर्वांना बोलते, हो आलं माझ्या लक्षात, दिले होते यांनी 500 रुपये, मला ना यांना 300 रुपये द्यायचेत ना, तुम्ही सर्वजण जा, मी देते यांना पैसे. आता मात्र आजीही शांत झालेली असते, कारण मीराने पूर्ण डावच पलटवलेला असतो. तेव्हा त्या लगेच मीरा आजीला बोलते, आजी इथे बसच तुम्ही स्टूलवरती. आई जा बरं गुऱ्हाळावरून एक ग्लास उसाचा रस घेऊन ये आजीसाठी. तेव्हा आजी म्हणते, नाही गे बाई, उजून म्हणशील उसाच्या रसाचे पैसे वाढले. तेव्हा मीरा म्हणते, नाही आजी, माझ्यातर्फे आहे ते, बसा तुम्ही. आता मीराची आई पटकन जाऊन एक उसाचा रसाचा ग्लास घेऊन येते. तेव्हा त्या लगेच मीराची आई बोलते, अहो असं नसेल झालेलो, मीरा म्हणते ना तुम्ही पैसे नाही दिले तर नसेल दिले, अजून तर आमची बोनी पण झाली नाही, गल्ला मोकळाच आहे आमचा. तेव्हा मीरा बोलते, आई तू शांत हो. आता आजी रस पित असतात. तेव्हा मीरा लगेच त्यांच्या पाठीवरून हात फिरवते आणि म्हणते, आजी तुम्हाला काही त्रास होतोय का? काही प्रॉब्लेम आहे का घरी तुमच्या? काही गोळ्या औषधे वगैरे घ्यायची आहे का? सांगा ना. तेव्हा आजी म्हणते, काय काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा मीरा आता शांतपणे आजींना म्हणत असते, तुम्हाला खरंच पैशाची गरज आहे का? सांगा ना, हवं तर तुमची नात समजा मला आणि काय असेल ते सांगून टाका. त्याच वेळेस आता लगेच एक काका येतात आणि म्हणतात, मीरा मला ना फुलांचे हार घ्यायचे. तेव्हा मीरा आता त्यांना फुलांचे हार देते आणि आता त्यांच्या फुलांचे 300 रुपये झालेले असतात. तेव्हा ते काका मीराला 300 रुपये देतात. तेव्हा मीरा आता ते 300 रुपये लगेच आजीकडे घेऊन येते आणि म्हणते, आजी हे घ्या तुम्हाला 300 रुपये. आता मात्र आजी मीराकडेच बघत असतात. तेव्हा मीरा बोलते, आजी मी तुमचे नात असल्यासारखेच ठेवा आणि काही संकोच मनात बाळगू नका. तुम्हाला गरज असेल ना तर नक्की तुम्ही वापरू शकता हे पैसे. आता मात्र मीराची आई ही आनंदाने मीराकडे बघत असते. खरंच आपली मीरा किती चांगली आहे. तरी ते सत्या आणि सत्याचे बाबाही बघत असतात. खरंच सत्याचे बाबा म्हणत असतात, आपण निवडलेली नातसून एकदम भारी. त्याच वेळेस आता आजी लगेच मीराच्या तोंडावरून हात फिरवते आणि मीराकडेच बघू लागते. तेव्हा आता लगेच मीराची आजी जोरजोरात ओरडू लागते, सत्या, सुधा पटकन या इकडे. तेव्हा आता सत्या आणि त्याचे बाबा धावतच आजीजवळ येतात. तेव्हा लगेच मीरा म्हणते, तुम्ही यांना ओळखताय? तेव्हा आता म्हातारी आजी बोलते, अगं मी तुझी सासू आहे, तू माझी नातसून आहे आणि मी तुझी चांगलीच परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेत तू पास झाली. खरंच सुधा म्हणत होता तशीच लाखात एक गुणी सून बघितली बरं का तू माझ्यासाठी नातसून. खरंच पोरी लय गुणी हाय तू. असे म्हणून आता मीराच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. तेव्हा मीरा लगेच आजीच्या पाया पडते. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणते, हे घे तुझे 300 रुपये आणि हे तुझे फुलांचे हार घेतले त्याचे 200 रुपये. असे आजी आता मीराला 500 रुपये देते. तेव्हा आता लगेच मीराची आई म्हणते, खरंच माझी मीरा परीक्षेत पास झाली ना? लगेच आजी बोलती, हो सुधा सांगत होता खूप गुणी पोरगी आहे. तशीच लाखात एक पोरगी भेटली हो माझ्या पंकजसाठी. तेव्हा त्या लगेच मीराच्या आईला आजी बोलते, चला पटकन आपल्याला पत्रिका ठेवायला मंदिरात जायचे. असे म्हणून तर सर्वजण मंदिरात येतात. तेव्हा आता मीराची आई तिथेच उभी असते. तेव्हा आजी बोलते, हो इकडे या तुम्ही. तेव्हा मीराची आई बोलते, तुम्ही मला लक्ष्मी म्हणू शकता हक्काने, तसंही मला नावाने हाक मारणारं कोणीही राहिलं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, मग मी ए लक्ष्मी म्हणू का? तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हो हो. मग लगेच आजी बोलते, चला मग तुमच्या हाताने पत्रिका ठेवा बरं. आता मीराची आई त्या पत्रिकेकडेच बघत असते आणि म्हणते, मी माझ्या हाताने कसं चालेल? तेव्हा लगेच आजी बोलते, कसं चालेल म्हणजे मुलीच्या आईच्या हक्काने ठेवा तुम्ही पत्रिका. आता मीरा आणि मीराची आई देवासमोर पत्रिका ठेवतात आणि हळदी कुंकू वाहतात. तेव्हा आजी लगेच बोलते, खरंच माझ्या पंकजला खूप गुणी मुलगी भेटली, त्याचं आयुष्य बदलून जाणार आहे. देवा, या दोघांचं लग्न सुखरूप होऊ दे, असे आता सर्वजण देवाकडे प्रार्थना करत असतात. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, खरं तर आमच्या मीराचं नशीब चांगलं म्हणून पंकजरावांसारखा नवरा तिला मिळालाय, खरंच खूप गुणी आहेत ते. तेव्हा पंकज नाव काढता सत्या बोलतो, हा 4 दिवसावरती लग्न आलंय, 4 दिवसांनी या पोरीला कळेल पंकज कसा आहे ते. आणि मग पंकज आणि निरूपा हिला हसूही देणार नाही आणि रडूही देणार नाही, मग जिरेलीची चांगलीच. तेव्हा आता लगेच मीराही देवाचा नमस्कार करत असते. त्यानंतर इकडे आता पंकज नवीन चेकबुक घेऊन सारिकाकडे आलेला असतो आणि म्हणतो, सारा लवकर ये बाहेर, हे बघ नवीन चेकबुक, आता फक्त यावर बाबांची साईन घ्यायची आणि मग 2 दिवसातच पैसे आपल्या खात्यावरती आणि मग आपला नवीन संसार सुरू. आता मात्र सारिका खूपच खुश होते आणि ती प्रेमाने लगेच पंकजला मिठी मारते. तर त्यानंतर इथे आता आजी सुद्धा सगळे घरी आलेले असतात. लगेच रवी म्हणतो, मग आजी झाली की नाही नातसुनेची परीक्षा? तेव्हा आजी बोलते, हो हो झाली, नातसुनेची परीक्षा झाली आणि लाखात एक नातसून भेटली. कसं आहे निरूपा, तू ना सुनेच्या बाबतीत नशीबवान आहे बाई, तुला खूप गुणी सून भेटली, पण तिथे ना मी जरा माती खाल्ली, माझं नशीब जरा कच्चं निघालं गं. तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा आजी म्हणते, म्हणजे म्हणायचं खूप बडबडच आहे माझ्या सुनेच्या तोंडात, हो की नाही? आणि काही दमून खमून सासू पोरगा आले त्यांना काही पाणी वगैरे देण्याची पद्धत आहे की नाही? त्या निरूपा म्हणते, नुसतं पाणी कशाला, चहा कॉफी काही सरबत वगैरे. त्या आजी बोलते, हो हो चहा आण आणि मस्त आल्याचा करा, सत्या तू घेशील ना? सत्या म्हणतो, हो हो, निरूपाच्या हातचा चहा मी का सोडू? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, निरूपा माझ्यासाठी पण आणा. आता मात्र निरूपाला खूप राग येतो. तेव्हा ती बोलते, या म्हातारीला काही चेष्टा वगैरे कळते की नाही? तेव्हा आता लगेच तिथे येतो आणि म्हणतो, बाबा हे बघा चेकबुक आणले मी, चला आता यावरती साईन करा. आता मात्र सत्याचे बाबा पंकजकडेच बघू लागते. तेव्हा पंकजला लगेच शंका येते. तो बाबांना म्हणतो, बाबा तुम्ही मला शब्द दिला होता, आता का माझ्याकडे बघताय, साईन करा ना. तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, करतो मी साईन. लगेच आजी बोलते, ए सुधा, आपण उद्याच कुलदेवतेच्या देवीला जाऊन पत्रिका ठेवून येऊया. तेव्हा निरूपा बोलते, म्हणजे ही लोक सगळी उद्या कुलदेवतेला जाणार आहे, मग उद्याच चान्स आहे. त्या भिकारड्या फुलवालींना असं गुंडवते ना, उद्या साड्या खरेदी करते, मग कशी जिरवते त्यांची बघतेच. तर आता इथे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राज सत्याला म्हणत असतो, रिक्षेत मला कॉलेजला सोडू नये, पण मात्र सत्या त्याला नाही म्हणतो. त्याच वेळेस मीरा येते. तेव्हा राज बोलतो, बघ ना मीराताई, हा माझ्या अंगावरती धावून आला, रिक्षेत सोड म्हटलं तर सोडत नाही. तेव्हा मीरा म्हणते, ए माझ्या भावाला काही म्हणायचं नाही आहे, गाठ माझ्याशी या मीरा सांगलीकरशी सांगून ठेवते. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तर इथे निरूपा मीराच्या घरी साड्या खरेदी करण्यासाठी आलेली असते. आता मात्र निरूपाने या गरीब लोकांचा फायदा घेण्यासाठी, त्यांना अद्दल घडवण्यासाठी 40,000ची साडी खरेदी केलेली असते. आता मात्र मीरा, मीराची आई दोघीही एकमेकींकडेच बघू लागतात. आता ते हे सगळे पैसे कसे भरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.